जनतेकडून अनेक ठिकाणी अनेक लोकांना ज्या जिथं भेटत होतो त्यांचा हा विचार पुढे येत होता आणि त्यांच्या सर्वांच्या आपल्या सर्वांच्या विचारामुळे हा निर्णय मला घ्यावा लागला.
महाराज, खरं तर तुमच्या उमेदवारीसाठी शिवसेनेनं तुमच्यासाठी त्याग केला, तुम्हाला जागा दिली, तुमचा सन्मान वाढवला. एकूणच तुमची उमेदवारी आणि ह्या सर्वपक्षीय महाविकास आघाडीच्या नेत्यांची मोठ बांधून तुम्ही कशा पद्धतीनं पुढे वाटचाल कराल? आणि काल उद्धव ठाकरे आले, तुम्हाला नेमका काय कान होत आहे?
कालच आप आपण पाहिलं आहे की पुरोगामी विचाराच्या लोकांनी एकत्र येऊन काम करायची आता गरज आहे. सगळे एकटे एकट्यांनी जर लढायचा प्रयत्न केला तर यशस्वी ते होणं कठीण होईल. म्हणून सर्व सर्व पुरोगामी विचाराचे लोकांनी आणखी पक्षांनी एकत्र येण्याची का आवश्यकता आहे. म्हणूनच आता इथं महाराष्ट्रामध्ये त्यासाठी महाविकास आघाडीची निर्मिती झालेली आहे आणि महाविकास आघाडीमध्ये तीन प्रमुख पक्ष आहे आणि अनेक पोट पक्षसुद्धा सहभागी असतील किंवा हो होतील अशी आशा आहे. तर तुमचा प्रश्न काय होता? सॉरी.
एकूणच हे सगळे आता उद्धव ठाकरे नेमकं काय सांगितलं, मोठ कशी
हां हां तर त्याच्यामध्ये आता या तिन्ही पक्षांनी पाठिंबा दिला तर दिलाच आहे. आपल्याला माहीतच आहे की काँग्रेस पक्षांनी आणि माझं नाव रेटून धरलं आणि की आणखीन त्याला शरद पवार साहेबांनी सुद्धा होकार दिला आणि शिवसेने ठाकरे गटाचे उद्धवजी ठाकरे त्यांनीसुद्धा काल पाठिंबा आपल्याला व्यक्त केला आणि मनापासून केला असं मला वाटतं आहे. आणि कोणाला कोणाला वाटत असेल की नाही, तसं नाही, मनापासून काल व्यक्त केला आहे. आणि एकंदरीतच सर्व ह्या विचाराचे लोक एकत्र आल्यामुळे आणि या सगळ्यांचा पाठिंबा असल्यामुळे आता मी स्वतःची तारीफ करू नये, परंतु कदाचित मी एकटाच व्यक्ती असणार पूर्ण महाराष्ट्रात कमीत कमी की तिन्ही तिन्ही विका आघाडीच्या तिन्ही पक्ष प्रमुख पक्षांनी मला निवडलं. शेवटी एकच पक्ष घेता येतोय राजकारणात, तीन पक्षाचा असं पक्ष होऊ शकत नाही. आघाडी आहे आपली, परंतु पक्ष घ्या घ्यायला लागतोय. म्हणून सगळ्यांनी मिळून काँग्रेसच्या माध्यमातून. आणि आणि आपलं कार्य जुना काँग्रेस हा जुना पक्ष आहे, स्वातंत्र्य चळवळीचा तील पक्ष आहे. त्यांनी पण गेले पंच्याहत्तर वर्ष केल कार्य केलेलंच आहे, विकासाचं कार्य मोठं झालेलंच आहे. काही लोक म्हणतात नाही झालं आहे, परंतु त्याशिवाय मग आत्ताचं कार्य तो दिसतंय कसं? मागच्या याच्यावरच दिसतंय ते. मागच्या त्यांच्या पंच्याहत्तर वर्षाचा पाया घातला, बेस तयार झालं, त्याच्यावर आता चाललंय तुमचं सगळं.
पुरोगामी शब्द.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.